तर मित्रांनो, आज आपण अथर्व आर्ट या चित्रशाळेला भेट देणार आहोत. शाडू मातीच्या आणि POPच्या दोन्ही प्रकारच्या मूर्त्या पाहणार आहोत. किती फुटापासून याच्याकडे बाप्पांच्या मूर्त्या ह्या अवेलेबल आहेत. शंकर आणि शंकर बाप्पाची मूर्ती कमीत कमी 2.5 फुटाची बाप्पाची मूर्ती आहे. त्याच्यानंतर पुढे बाप्पाचं आवडतं नैवेद्य म्हणजे मोदक, त्या मोदकावर बाप्पांची ही मूर्ती अशी बसलेली आहे आणि ते बाळ रूपामध्ये बाप्पा बसलेले आहेत आणि हातामध्ये मोदक आहे. 1.5 ते 2 फुटापर्यंत ह्या बाप्पांच्या सर्व शाडूच्या मूर्त्या आहेत. असे गणपती आहेत ना, ह्यांचे व्हायटिंग केल्यानंतर ह्याच्यावर बॉडी कलर काढून झालेला आहे, तो देखील बघा. मोठमोठे गणपती यांच्याकडे आहेत, तर तिथे त्यांच्या मागे प्रभावळ वगैरे पण लागते, ती देखील यांनी बनवलेली आहे. तर म्हणजे किती फुटापासून आपल्याकडे मूर्त्या आहेत? म्हणजे
ती आता पेंटिंगसाठी आलेली आहे 15 फुटाची मूर्ती, 12 फुटाची.
ओके, 12 फुटाची, म्हणजे कमीत कमी आपल्याकडे 1 फुटापासून ते 12 फुटापर्यंत ह्या मूर्त्या, 15 फुटापर्यंत मूर्त्या ह्या मिळणार.
1 फुटापासून आम्ही 15 फुटापासून.
ती फिरकी आहे आणि फिरकीवरती बाप्पा बसलेले आहेत आणि त्या प्रकारे आता ह्याच्यावर काम करायला एकदम इझी होऊन जातं. तर शाडू मातीमध्ये किती फुटापासून मूर्त्या ह्या असणार आहेत आपल्याकडे?
आपल्याकडे 1 फुटापासून 3 फुटापर्यंत आहे शाडू मातीच्या.
शाडू मातीच्या मूर्त्या आहेत. आणि POPमध्ये किती असणार आहेत?
POPच्या 1 फुटापासून 15 फुटापर्यंत.
15 फुटापर्यंत आहे. आपलं बुकिंग कधीपर्यंत आहे साधारण? आता जुलै, जूनच्या एंडपर्यंत आहे ना?
बुकिंग आपली जून एंडपर्यंत आहे.
जूनमध्ये.
जून एंड नंतर बुकिंग बंद होतं.
ओके ओके. एक मोठी मूर्ती आली. हे बघा, हे बघा, शाडू मातीमध्ये बाप्पाची मूर्ती बनते. आणि किती फुटाची असेल तरी अंदाजे?
1.5 फूट.
1.5 फूट ना? साचा आहे, त्या साच्यामध्ये ही बाप्पाची मूर्ती बनली जाते. ते साधारण या साच्यामध्ये ठेवल्यानंतर किती वेळाने साचा काढला जातो? 5 मिनिटात. इकडे माती मळली जाते, तिथे एक जीव होतो ना मातीचा पूर्ण. आहे बघा, म्हणजे इथून जे काम सुरू होतं ना, श्री गणेश चित्रशाळा, छत्रपती शिवाजीनगर, मुक्काम पोस्ट hamrapur, तालुका पेण. तर मित्रांनो, आज आपण अथर्व आर्ट या चित्रशाळेला भेट देणार आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण ह्या चित्रशाळेमध्ये शाडू मातीच्या आणि POPच्या दोन्ही प्रकारच्या मूर्त्या पाहणार आहोत. किती फुटापासून याच्याकडे बाप्पांच्या मूर्त्या ह्या अवेलेबल आहेत, सर्व आपल्याला पाहायला बघायला मिळणार आहे. त्याचप्रकारे इकडे सार्वजनिक देखील बाप्पांच्या मूर्त्या आहेत, त्या देखील तुम्हाला बघायला मिळणार आहेत. तर आजचा व्हिडिओ खूप असा मजेशीर होणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र समीर मांजरेकर, तुमचं सर्वांचं स्वागत आहे manjrekar vlog या आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा अथर्व आर्टला भेट देऊया आणि बघूया कसं काय काय आपलं गणपतीवर पाहायला मिळतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये बनवलं आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. तर चला मित्रांनो, कोणतीही वाट न पाहता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपण ज्या मूर्त्या पाहतो ना, ह्या तर POPमध्ये मूर्त्या आहेत आणि समोर आहे ना अथर्व आर्टमध्ये डिस्प्लेला ह्या मूर्त्या ठेवलेल्या आहेत. त्यामध्ये ह्या मूर्त्या बघू शकता. ही कमीत कमी एक 1.5 फुटाची बाप्पांची मूर्ती आहे. खूप छान प्रकारे ही मूर्ती बसलेली आहे आणि खाली देखील एक मूर्ती आहे, ती मस्त सिंहासनावर अशी विराजमान झालेली आहे. पुढे बघितलं तर आपण एक शंखावरती मस्त बाप्पांची मूर्ती अशी बसलेली आहे आणि खूप छान प्रकारे ही मूर्ती दिसते बघा.
शंकर आणि शंकर बाप्पाची मूर्ती कमीत कमी 2.5 फुटाची बाप्पाची मूर्ती आहे. त्याच्यानंतर पुढे बाप्पाचं आवडतं तर नैवेद्य म्हणजे मोदक, त्या मोदकावर बाप्पांची ही मूर्ती अशी बसलेली आहे. खूप छान आहे. खाली छोटे छोटे असे मोदक दाखवलेले आहेत. नंतर एक असा मोठा मोदक आणि त्यावर असे बाप्पा बसलेले आहेत. वरती पाहिलं तर आपण जास्वंदीमध्ये बाप्पांची ही मूर्ती ही टेकून बसलेली आहे. म्हणजे जसं जास्वंदी आहे ते अगदी सिंहासनासारखं असं म्हणजे बाप्पाशी टेकून आहेत. त्यानंतर पुढे हे बाप्पांचं वाहन मूषक, त्या मूषकावर बाप्पा असे बसलेले आहेत. ही मूर्ती बघायला मिळते. खूप छान मूर्ती आहेत. ह्या आपण समोर ज्या मूर्त्या बघतोय सर्व ह्या 2 ते 2.5 फुटाच्या बाप्पांच्या मूर्त्या आहेत. आणि त्यामध्ये ही देखील एक मूर्ती आहे 3 फुटाची बाप्पांची मूर्ती. खूप छान छान मूर्ती आपल्याला ह्या POP मध्ये पाहायला मिळतात. खूप छान आहे. हे बाप्पाची एक मूर्ती आहे उभी आणि खूप वेगळ्या प्रकारे ही मूर्ती बघायला मिळते. बाप्पांच्या गालावरची खळी आहे आणि खूप ह्याच्यामध्ये बॉडी कलर पण वेगळा आहे आणि ही मूर्ती खूप छान दिसते बघा. सर्व अशा मूर्त्या आहेत. ह्या सर्व 2 ते 2.5 फुटामध्ये बाप्पाच्या मूर्त्या पाहायला मिळतात. वेगवेगळ्या अशा आसनावरती ह्या बाप्पांच्या मूर्त्या आहेत. त्यातली एक मूर्ती एक भारी वाटते जरा, छान आहे. हे बघा, पिवळं धोतर आहे आणि शाल वगैरे आहे ग्रीन कलरची. मस्त सेम आहे, सेम अशाच मूर्त्या आहेत. मग प्रत्येक मूर्तीमध्ये काही ना काही वाटतं. आता ही मूर्ती मस्त भगवा वस्त्र परिधान केलेलं आहे. खूप छान आहे बघा, भारी आहे मूर्ती, खूपच मस्त वाटते. आणखी पुढे गेल्यानंतर आपल्याला अशा आणखीन काही अशा मूर्त्या पाहायला मिळतात ज्यामध्ये काही ना काही अशी कलाकृती क्रिएटिव्हिटी केलेली आहे. सिंहासनावर म्हणजे टेकून अशी बसलेली बाप्पांची ही मूर्ती कमीत कमी 2.5 ते 3 फुटामध्ये ही बाप्पाची मूर्ती आहे. त्यानंतर लालबागचा राजा पॅटर्न तुम्ही बघू शकता मूर्ती, ही एक 3 फुटाची बाप्पाची मूर्ती आहे. डिस्प्लेमध्ये अजून वरती आपण पाहतो मूर्ती की ही एक विठ्ठल रूपामध्ये बाप्पांची मूर्ती आहे. वरती लिहिलेलं आहे विठ्ठल आणि खूप अशी छान मूर्ती म्हणजे अशी क्रिएटिव्हिटी आहे. आणि कमीत कमी ही 2.5 ते 3 फुटामध्ये बाप्पांची मूर्ती साकारलेली आहे. खूपशा अशा मूर्त्या आहेत. इथे पण देखील विठ्ठलाचा प्रभावळ आहे, तो पाहू शकता. आणि पुढे हे बाप्पा बसलेले आहेत. दगडूशेठ हलवाई आहे. त्यानंतर हे देखील बाप्पा मस्त वेगळ्या रूपामध्ये आहेत. खूपशे असे मस्त छान छान असे बाप्पा आपल्याला बघायला मिळतात. ह्या POP मध्ये कमीत कमी 2.5 ते 3 फुटामध्ये ह्या बाप्पाच्या मूर्त्या आहेत. आता आपण समोर जाऊया, तिथे देखील आपल्याला ह्या POP मध्ये मूर्त्या पाहायला मिळणार आहेत. ह्या देखील बघू शकतो आपण, एक 2.5 ते 3 फुटामध्ये या बाप्पाच्या मूर्त्या आहेत. हा एक लालबागचा राजा आहे.
ही देखील मूर्ती वेगळ्या प्रकारे बॉडी कलर आहे मूर्तीचा आणि खूप मस्त आहे, छान. ही देखील एक मूर्ती छान वाटते. अगदी मोठी मूर्ती असते बाप्पाची, त्याची छोट्या रूपामध्ये हे मूर्ती पाहायला मिळते. हा बघा, मस्त आहे. इथे मस्त आहे. इथे जसं मगाशी मूषक बघितलं, इथं आपल्याला हत्ती आहे आणि हत्तीच्या बाजूला बाप्पा हे बसलेले आहे. आणि हे बघा इकडे समोर पण चांगलं आहे. अयोध्या रूपामध्ये म्हणजे प्रभावळ आहे, ते मागे अयोध्याचं स्वरूप आहे आणि समोर हे त्याच्या मागे त्याच्या पुढे बाप्पा बसलेले आहेत. दगडूशेठ हलवाई आहे आणि इथे बाळ रूपामध्ये बाप्पा बसलेले आहेत आणि हातामध्ये मोदक आहे. आपण या सर्व मूर्त्या बघतोय, ह्या आहे 2 फुटामध्ये. जास्वंदीवर बाप्पा बसलेले आहेत, दगडूशेठ हलवाई आहे. या सर्व मूर्त्या आपल्याला 2 फुटामध्ये पाहायला मिळतात. हे बघा, छान छान मूर्ती. ही एक मूर्ती मस्त वाटते बघा, कळी पडले गालावरती आणि खूप छान बाप्पाची मूर्ती. अथर्व आर्ट. आता आपण मित्रांनो POP मध्ये सर्व मूर्त्या पाहिल्या. आता आपण तिकडे साईडला आणखीन रॅक आहे म्हणजे दिसले आहे तिकडे, तर तिकडे आपण शाडू मातीच्या मूर्त्या पाहणार आहोत. तर चला जाऊया. तर आपण ह्या मूर्त्या बघतोय, सर्व शाडू मातीमध्ये मूर्त्या आहेत आणि कमीत कमी ह्या 1.5 ते 2 फुटामध्ये हे बाप्पा आहेत. तुम्हाला शाडू मातीच्या मूर्त्या पाहिजे असतील तर नक्की अथर्व आर्ट या चित्रशाळेला तुम्ही नक्की भेट द्या. बघा, अथर्व आर्ट हे बघू शकता, शिवशंकरांच्या रूपामध्ये हे बाप्पा साकारलेले आहेत आणि ही शाडू मातीमध्ये बाप्पांची मूर्ती आहे. हे बघा, शाडू मातीच्या मूर्त्या अजून आहेत त्यांच्याकडे. त्यामध्ये हे बघा, त्या सर्व शाडू मातीच्या मूर्त्या आहेत. 1 फुटापासून ते अगदी 1.5 ते 2 फुटापर्यंत ह्या बाप्पांच्या सर्व शाडूच्या मूर्त्या आहेत. ह्या सर्व एक फुटामध्ये बाप्पांच्या मूर्त्या बघितल्या आपण शाडूच्या. ह्या कमी कमी 1-1.5 फुटामध्ये आहेत बाप्पांच्या मूर्त्या. हे बघा, छान. ह्या सर्व शाडू मातीच्या मूर्त्या आहेत. तर आता आपण शाडू मातीच्या मूर्त्या बघितल्या, POPच्या मूर्त्या पण बघितल्या, खूप साऱ्या मूर्त्या बघितल्या. तर आणखीन थोडेसे आहेत POPमध्ये मूर्त्या, त्या देखील बघू शकतो आपण. मस्त आहे बघा, कमळामध्ये बाप्पा बसलेले आहेत, विराजमान झालेले आहेत. बाप्पांची छान अशी मस्त मूर्ती. इथे श्रीकृष्ण रूपामध्ये बाप्पांचा मस्त रूप दाखवलेलं आहे, बाजूला मोर आहे. ह्या सर्व POP मध्ये मूर्त्या आहेत. हे बघा, जबरदस्त. तर आता आपण डायरेक्टली जाऊया आतमध्ये चित्रशाळेमध्ये आणि तिथून थोडीशी माहिती घेऊया. इकडे आपण आलो ना आतमध्ये, तर हा डिस्प्ले आहे. डिस्प्ले आतमध्ये आल्यानंतर संपूर्ण ही चित्रशाळा पाहायला मिळते. खूप मोठी चित्रशाळा आहे. ह्या ज्या सर्व मूर्त्या आहेत ना, ह्या तयार आहेत आणि ह्याच्यावर सर्व व्हायटिंगचं काम केलेलं आहे. म्हणजे ह्याच्यावर नंतर बॉडी कलर वगैरे तयार होणार, नंतर मग कलरिंग वगैरे रंगरंगोटी सुरू होईल. त्यातल्या त्यात प्रभाव वगैरे पाहू शकता. तर आपण हे जे गणपती आहेत ना, ह्यांचे व्हायटिंग केल्यानंतर ह्याच्यावर बॉडी कलर काढून झालेला आहे, तो देखील बघा. त्याच्यावर ना थोड्या वेळाने जसं 1-1.5 महिन्यानंतर ह्याच्यावर कलरिंगचं काम होईल, रंगरंगोटी. त्या सर्व आहे ना 1 ते 2.5 फुटामध्ये हे बाप्पा आहेत सर्व खूपसे. समोर बघताना सर्व व्हायटिंग झालेलं आहे. आता आपण जे गणपती बघतोय त्याचे मोठमोठे गणपती यांच्याकडे आहेत, तर तिथे त्यांच्या मागे प्रभावळ वगैरे पण लागते, ती देखील यांनी बनवलेली आहे. म्हणजे की बघू शकता किती मोठा हा असा ही चित्रशाळा आहे. हे बघा, कमीत कमी मोठमोठ्या ह्या मूर्त्या यांच्याकडे आहेत. आतमध्ये आपण थोडीशी माहिती घेऊया. तर आतमध्ये आल्यानंतर आपल्याला ही चित्रशाळा पाहायला मिळते. इथे शेडिंगचं काम चालू आहे, व्हायटिंगचं काम चालू आहे, त्यानंतर इकडे पॉलिशचं काम चालू आहे. हे बघा. मग साधारण तुम्ही किती वर्षातून काम करता इकडे?
5 वर्षाची.
5 वर्ष आले. मग तुम्ही आता फक्त हे पॉलिश वगैरे केल्यानंतर बाकीचं काय काय काम असतं? म्हणजे गणपती तुम्ही करू शकता, करतात बॉडी कलर तुम्ही करता वगैरे?
बॉडी कलर मारू शकता, पॅच कलर, शाई, वॉर्निश.
ओके, सर्व पूर्ण. म्हणजे डोळ्याची आखणी वगैरे वरती लास्टला काम असतं आपलं,
त्या आखणीची वगैरे भाचा करतो, शेटचा भाचा.
बाहेरचे करता ना लास्टला शेवटचे. तर आता हे ना पॉलिश वगैरे करतात. आणि हा दगडूशेठ बाप्पा आहे. हा कमीत कमी किती फुटाचा असेल अंदाजे? 1.5 फुटाचा ना. तेव्हा खूप सारे आता गणपती त्यांच्या की प्रभाव पण पाहू शकतो. आपल्याकडे सार्वजनिक मंडळाचे बाप्पा म्हणजे साधारण बाहेर एक मूर्ती बघितली तर म्हणजे किती फुटापासून आपल्याकडे मूर्ती आहेत? म्हणजे
ती आता पेंटिंगसाठी आलेली आहे 15 फुटाची मूर्ती, 12 फुटाची.
ओके, 12 फुटाची. म्हणजे कमीत कमी आपल्याकडे 1 फुटापासून ते 12 फुटापर्यंत ह्या मूर्त्या, 15 फुटापर्यंत मूर्त्या ह्या मिळणार.
1 फुटापासून आली 15 फुटापासून.
आता इकडे पुढे आपण आतमध्ये आलो ना, तर आतमध्ये असे एक फायनल टचअप म्हणजे इकडे ह्या मूर्त्या पाहायला मिळतात. बॉडी शेड कलर हा मारलेला आहे आणि त्याच्यानंतर ह्याच्यावर डोळ्याची आखणी आणि बाकीची रंगरंगोटी असणार आहे. तर आता आपण जे चित्रशाळेचे ओनर आहेत त्यांना भेटूया आपण आणि त्या प्रकारे माहिती घेऊया. आता ही जी फिरकी आहे आणि फिरकीवरती बाप्पा बसलेले आहेत आणि त्या प्रकारे आता याच्यावर काम करायला एकदम इझी होऊन जातं. आता इकडे जे आपले मित्र आहे म्हणजे अथर्व आर्ट या चित्रशाळेचे मेन ओनर, तर आपण त्यांच्याशी थोडंसं बोलूया. सर्वात मोस्ट ऑफ जास्तीत जास्त काम हे फिरकीवर जे होतं, म्हणजे जास्त ऑटोमॅटिक फिरते फिरवतात आणि तर इझी होऊन जातं काम एकदम ते. तर साधारण आता आपली चित्रशाळा हे कधीपासून आहे, म्हणजे साधारण किती वर्ष आली?
आपल्या चित्रशाळेला जवळजवळ 22-23 वर्ष झालेले आहेत.
22-23 वर्ष आली. आणि खूप छान मूर्त्या बघितल्या, अगदी शाडू मातीच्या देखील आहेत. तर शाडू मातीमध्ये किती फुटापासून मूर्त्या ह्या असणार आहेत आपल्याकडे?
आपल्याकडे 1 फुटापासून 3 फुटापर्यंत आहे शाडू मातीच्या.
शाडू मातीच्या मूर्त्या आहेत. आणि POPमध्ये किती असणार आहेत?
POPच्या 1 फुटापासून 15 फुटापर्यंत.
15 फुटापर्यंत आहेत. मस्त. पण आता ही आपली कुठल्या टप्प्यात काम आलं सध्या? आता साधारण डोळ्याची आखणी वगैरे बाकीच आहे, पण व्हायटिंग वगैरे कलरिंग वगैरे करतात ना, तर साधारण किती टप्प्यामध्ये काम तुमचं आता आलं आहे?
हां, आता आमचं काम 40% झालेलं आहे.
झालं आहे
व्हायटिंग झालेलं आहे, बाकी आता बॉडी कलर बाकी काम बाकी राहिलेलं आहे.
बॉडी कलर. ओके. आणि साधारण किती मूर्त्या ह्या घडवल्या तुमच्या चित्रशाळेत आता दोन्ही मिळून, POP आणि शाडू मातीच्या?
जवळजवळ आपल्याकडे 25 ते 30 हजार मूर्त्या होतात.
हां, बापरे. आता साधारण तुम्ही आता हे जे करताय ते का, हे काम कुठलं आहे आता?
शेडिंगचं काम म्हणतात.
हे शेडिंगचं करताय का?
हां,
खूप आहे. हे आता हे शुभम आहेत आणि यांचं हे शेडिंगचं काम चालू आहे. खूप छान बाप्पाची मूर्ती पाहायला मिळते. अगदी मला ही एक मूर्ती तर स्वामींची मूर्ती देखील आवडली आहे आणि त्याबरोबर साईबाबांची देखील खूप छान आहे. मस्त मस्त मूर्ती आहेत. त्या साधारण किती फुटामध्ये मूर्ती असतील बाप्पांच्या?
2 फुटामध्ये.
2 फुटामध्ये ना? छान आहे. बरं, आपले समजा व्हिडिओ बघून कोणाचं बुकिंग करायचं असेल समजा, तर आपलं बुकिंग कधीपर्यंत आहे साधारण? आता जुलै जूनच्या एंडपर्यंत आहे ना?
बुकिंग आपली जून एंडपर्यंत आहे.
जूनमध्ये.
जून एंड नंतर बुकिंग बंद होतं.
Okay okay. आणि मग तुमचा म्हणजे साधारण बुकिंग नंबर सांगू शकता का, म्हणजे ज्यावर कॉन्टॅक्ट करू शकता?
हां, कार्ड देतो तुम्ही, कार्ड टाकून.
चालेल ना? तर मित्रांनो, तुम्ही आपला आजच्या व्हिडिओच्या स्क्रीनवरती ह्यांचा नंबर बघत असाल तर नक्की यांना कॉन्टॅक्ट करू शकता. जूनच्या एंडपर्यंत यांचं बुकिंग आहे. छान. आता साधारण फिरकीवर हे तुमचं काम चालू आहे, तर आता जी डोळ्याची आखणी वगैरे असते ती कधीपर्यंत होईल? म्हणजे आता ती चालू आहे आता?
हा, डोळ्यांच्या आखणीचं काम माझा भाऊच करतो छोटा. तो थोडा बाहेर गेला त्यामुळे आज नाही आहे ते.
ओके. हां,
शेडिंग झाले की आखणीचं काम असतं.
सुरू होईल ना? आणि आपल्या ह्या आता मूर्त्या कुणी कुठे तयार केल्या आता? एक बाहेर बाहेर कुणी कुणीकडे आपल्या ह्या मूर्त्या आता एक्सपोर्ट झाल्यात, म्हणजे
काय बोलतो, आउट ऑफ जातात.
आउट ऑफ जातात ना?
हां, USA वगैरे, जपानला जातात.
USA सर्वीकडे गेल्या. हां, ओके ओके. आणि मुंबईमध्ये असतील सगळे?
मुंबईमध्ये तर जातात आपले.
सर्व आता जातात ना सगळीकडे?
हां, सगळीकडे आपल्या इंडियामध्ये सगळ्या कानाकोपऱ्यात जातात.
Okay okay. छान मित्रांनो, तर आपण संपूर्ण माहिती घेतली. जास्त करून आपण ना मित्रांनो सुरुवातीपासून आलो, सर्व डिस्प्ले वगैरे बघितला, ते अगदी व्हायटिंग लागल्यानंतर त्यानंतर पॉलिश केल्यानंतर ह्या मूर्त्या इकडे आल्या, फिरकीवर राहिल्यानंतर इथे सर्व शेडिंग कलर तयार झाले, चालू काम आहे ते शेडिंगचं काम चालू आहे आणि त्याच्यानंतर डोळ्याची आखणी, असं संपूर्ण ह्या मूर्त्या बनतात. तर धन्यवाद. तर आता आपण जाऊया काय काय मूर्ती ह्या काय काय बघूया जरा. जसं की मल्हाराचं रूप देखील आहे बाप्पाचं, आणि हे जी मूर्ती आहे ना ही अगदी शेडिंगचं काम झालेलं आहे. याच्यावर फक्त डोळ्यांची आखणी आणि बाकीचं आभूषण वगैरे त्याच्यावर काम पेंडिंग आहे. ह्या देखील खूपशा ज्या मूर्त्या आहेत त्या देखील खूप मस्त आहेत, पाहायला मिळतात, जबरदस्त मूर्त्या आहेत, खूपशा मूर्त्या आहेत आणि प्रत्येक मूर्तीमध्ये काही ना काहीतरी बात आहे मित्रांनो. हे बघा. आणि त्या अयोध्ये रूपामध्ये ही एक बाप्पाची मूर्ती पाहायला मिळते. त्यामध्ये ही आणखीन एक आहे, पूर्ण रेड कलर आहे. हे बघा, छान आहे. खूपशा मूर्त्या पाहायला मिळाल्या. आपण आता हे सर्व शूट करतोय ना ह्या अथर्व आर्ट चित्रशाळेमध्ये, आणि कशा प्रकारे इकडे ह्या मूर्त्या बनतायत सर्व तुम्ही बघितलं. आता आपण जाऊया शाडू मातीच्या ज्या मूर्त्या बनतायत ना तिकडे जाऊन बघूया काय काय कशा प्रकारे ह्या मूर्त्या तयार होत आहेत. इकडे पण ते पॉलिशचंच काम चालू आहे बघा, मगाशी बघितलं आपण तसं. तर आपण इकडे जाऊन थोडं बघूया त्यांच्याकडे मोठी मूर्ती, हे बघा एक मोठी मूर्ती आली.
हे बघा, हे बघा सर्व मूर्ती इकडे म्हणजे कलर रंगरंगोटीसाठी येतात किंवा बाकीचे कामासाठी देखील येतात तयार व्हायला. आता आपण पुढे बघूया जिथे शाडू मातीच्या मूर्त्या बनल्या जातात. हे बघा, हे शाडू मातीची मूर्ती आहे ना, काय POP मध्ये आहे की मग शाडू माती?
नाही, मातीमध्ये.
हे बघा, शाडू मातीमध्ये बाप्पाची मूर्ती बनते. आणि ही किती फुटाची असेल तरी अंदाजे?
1.5 फूट.
1.5 फूट ना. हे बघा, म्हणजे ते तर शुभम बोललेलं आपल्याला की जसं की 1 फुटापासून ते 3 फुटापर्यंत आहेत ना आपल्या शाडू मातीच्या मूर्त्या.
हा, 1 ते 3 फुटापर्यंत.
1 ते 3 फुटापर्यंत शाडू मातीच्या मूर्त्या आहेत आणि त्यातली मूर्ती बनते. बघा, म्हणजे आपल्याला POP मध्ये पण बघायला मिळाला आणि शाडू मातीमध्ये देखील मूर्त्या बघायला मिळाल्या. आता ह्या ज्या तयार केल्या आहेत तर तुम्ही कधीपासून काम करताय तरी इकडे?
तयार
इथे कधीपासून काम करताय, किती वर्षापासून तरी?
मी बरेच वर्ष आहे.
बरेच वर्ष आले. पुढे ज्या मूर्त्या ज्या बनल्यात ना त्या आपण पाहूया फक्त. हे बघा, शाडू मातीची मूर्ती बनलेली आहे. सर्व ह्या 1.5 फुटाच्या बाप्पाच्या मूर्त्या आहेत. आणि आता साचा आहे, त्या साच्यामध्ये ही बाप्पाची मूर्ती बनली जाते. हे साधारण या साच्यामध्ये ठेवल्यानंतर किती वेळाने साचा काढला जातो? 5 मिनिटात.
लगेच 5 मिनिटात.
5 मिनिटांमध्ये मूर्ती तयार होते. मग ती मूर्ती सुकायला वगैरे ठेवतात आणि त्याच्यानंतर मग पुढचं काम होतं. इकडे माती मळली जाते, तिथे एक जीव होतो ना मातीचा पूर्ण. हे बघा, म्हणजे इथून जे काम सुरू होतं ना त्याच्यानंतर ही सेकंड स्टेप अशी आहे. म्हणजे साच्यामध्ये भरल्यानंतर ही सेकंड स्टेप आणि नंतर ही मूर्ती घडवली जाते. हे बघा, इकडे हा जर बाप्पा बघितला तर अगदी मस्त शेषनाग आहे आणि बाप्पांचं म्हणजे बहुतांशी काम बाकीच आहे, म्हणजे पोशाख वगैरे बाकी आहे, आभूषण बाकी आहे, पण मस्त ही एक 7 फुटाची बाप्पांची मूर्ती आहे विष्णू रूपामध्ये. आणि इकडे बघितलं तर हे देखील बाप्पा असे तयार होत आहेत. तर आता आपण तिकडे पुढे बघूया, मोठमोठे बाप्पा देखील आहेत. आता तुम्ही प्रभावळवर बघू शकता, मोठमोठे बाप्पा यांच्याकडे हे तयार होत आहेत. आता आपण चाललो समोर. आपण संपूर्ण ही गणेश चित्रशाळा ही कव्हर केली सर्व. मोठमोठे बाप्पा देखील यांच्याकडे आहेत. तर आपण समोर बघूयात त्यांच्याकडे कशा प्रकारे काम होतं आहे ते. हे बघ, तिकडे आपण आलो तिकडे अथर्व आर्ट आहे, ही संपूर्ण गणेश चित्रशाळा त्यांची आहे. आणि त्याच्यानंतर इकडे आपण आलो तर आपल्याला ह्या मोठ्या मूर्त्या, ही मोठी मूर्ती बघायला मिळते. बघा, हिच्यावर आता काम यांचं सुरू आहे. ही 15 फुटामध्ये बाप्पांची मूर्ती आहे. हे बघा. आणि जसं मगाशी आपण बघितलं की शाडू मातीच्या मूर्त्या बनतात, तसं यांच्याकडे इथे POPमध्ये मूर्ती जी बनते त्यासाठी हा सर्व काता आहे आणि मग तो मिक्स करून साच्यामध्ये फिट करतात आणि नंतर मग ह्या मूर्त्या बनतात. हे साचे आहेत सर्व आणि ह्या प्रभावळ आहेत. असा संपूर्ण चित्रशाळा आपण तिकडून सर्व कव्हर केलेली आहे.
तर फायनली मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ आपण बनवला अथर्व आर्ट गणेश चित्रशाळा हमरापूर पेणमधील. तर खूप छान शाडू मातीच्या मूर्त्या आणि POPच्या मूर्त्या तुम्हाला पाहायला मिळाल्या. शाडू मातीच्या मूर्त्या बघितल्या तर 1 फुटापासून 3 फुटापर्यंत बाप्पाच्या मूर्त्या आपण बघितल्या आणि त्या घडवताना देखील बघितल्या आपण कशा प्रकारे साच्या आणि साच्यामध्ये या मूर्त्या बनतात. आणि त्यानंतर POPच्या मूर्त्या बघितल्या, 1 फुटापासून ते 15 फुटापर्यंत बाप्पाच्या मूर्त्या यांच्याकडे घडवल्या जातात. त्यांचं कलरिंग, रंगरंगोटी सर्व प्रकारचं केलं जातं. आणि आपण अगदी स्टार्टिंगपासून हे सर्व बाप्पाच्या मूर्त्या यांच्या बघितल्या डिस्प्लेपासून त्या अगदी बाप्पाच्या मूर्त्या व्हायटिंग करण्यापासून, पॉलिश करण्यापासून ते अगदी फिरकीवर ह्या मूर्त्या फिरतात आणि नंतर मग त्यावर कशा प्रकारे ह्या मूर्तीवर काम होतं संपूर्ण पाहिलं. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून संपूर्ण हे पाहायला मिळालं. नक्की इकडे अथर्व आर्ट या चित्रशाळेला नक्की भेट द्या. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर करा मित्रांनो सबस्क्राईब. भेटा अशा एका पुढील नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.